कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
जन्मोजन्मी हाच पती राहू दे आणि पती राजाच्या सुखासाठी समृद्धीसाठी वडाच्या झाडाला फेऱ्या घालत आणि मनोभावे पूजा करीत महिला वर्गांनी रत्नागिरी येथे वटपौर्णिमेचा सण उत्साहाने आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला. सण आणि उत्सव मग तो कोणताही असू दे, कोकणी माणूस आणि विशेष करून महिला वर्ग अगदी आनंदाने आणि भक्तिमय वातावरण साजरा करीत असतात. त्याच पार्श्वभूमीवर आज रत्नागिरीसह जिल्हाभरामध्ये आणि विशेष करून ग्रामीण भागात महिला वर्गांनी वटपौर्णिमेचा सण उत्साहाने साजरा करून पतिदेवासाठी मनोभावे पूजा केली. वटपौर्णिमेचा सण म्हणजे नेमकं काय असतं याबाबतची माहिती रत्नागिरी येथील सौ नीला केळकर यांनी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलजवळ बोलताना दिली आहे.
नमस्कार. अ, वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा, अतिशय अ, आनंदाचा सण. अ, विशेषतः स्त्रियांचं अ, स्त्रिया आपलं सौभाग्य राखावं म्हणून हा सण साजरा करतात. पण आपल्या संस्कृतीमागे अ, संस्कृतीमध्ये याचं फार महत्त्व आहे. अ, केवळ अ, ह्याचं आपल्या आरोग्यासाठीच आहेच, त्याशिवाय त्यानिमित्ताने अ, निसर्गाच्या सान्निध्यात आपण येतो आणि विशेषतः वड हा ऑक्सिजन पुरवणारा अ, वृक्ष असल्यामुळे अ, त्या निमित्ताने स्त्रिया घराबाहेर पडल्या जातात आणि त्यांना भरपूर ऑक्सिजन मिळतो. जेणेकरून वरचेवर असं आल्यामुळे, निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यामुळे अ, स्त्रियांचं आरोग्यही सुधारेल, हा त्यामागचा हेतू आहे. कारण पूर्वीच्या काळी स्त्रिया विशेषतः बाहेर पडत नसत.
त्यामुळे ही सांगड घातली गेलेली असावी आणि आधुनिक काळातही आता विचार केला तर याची खूप आवश्यकता आहेच. त्यानिमित्ताने सगळ्यांच्या भेटी होतात, देणं घेणं होतं आणि एकोपा राह ही राहतो. या सगळ्याच्या दृष्टीने वटपौर्णिमा हा सण अतिशय महत्त्वपूर्ण आहे असं वाटतं. धन्यवाद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.